इथं आपण लोखंडाची कढई घेतली. जर तुमच्याजवळ लोखंडाची कढई नसेल तर तुम्ही या जागी तावा पण घेऊ शकता. इथं खाली गॅस चालू करून लोखंडाची कढई ठेवून घेतली आपण त्याच्यावर. आता याच्यामध्ये आपण कोकोनट ऑइल टाकू. तुम्हाला जेवढं तेल बनवायचं आहे तेवढं तुम्ही तेवढं तुम्ही तेल घ्या. त्याच्यानंतर याला थोडंसं गरम होऊ द्यायचं. नंतर याच्यामध्ये आपण मेथीचे दाणे टाकून घेऊ. मेथीच्या दाण्याला चांगलं होऊ द्यायचं. नंतर इथं जास्वंदाचे फुलं टाकले आपण. हे कालचे जास्वंदाचे फुलं होते ते पण टाकून घेतले मी. नंतर इथं जास्वंदाचे पानं हे सर्व टाकून घेतलं. नंतर याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे तेल खूप छान आहे, तुम्ही लावून पहा. नंतर याला चांगलं होऊ द्यायचं तेलामध्ये. याचा तेलाचा कलर चेंज होईपर्यंत याला होऊ द्यायचं चांगलं. जर तुमच्याजवळ हे नसेल तर तुम्ही तेल घ्या, आणखी कापूर थोडंसं थोडंसं तेलामध्ये गरम होऊ द्यायचं कापूर, आणखी ते तेल पण तुम्ही लावू शकता. ते पण खूप छान आहे. कोंडा आणखी केस गळत असेल तर त्याच्यासाठी याच्यामध्ये पण कापूर टाकू शकता, पण आता मी इथं नाही टाकलं. चांगलं गरम होऊ द्यायचं तेलाला. तुम्ही पाहू शकता इथं तेलाचा कलर चेंज झाला आहे. आता गॅस बंद करून घ्यायचा. हे तेल लावत आहे तेव्हापासून माझे केस गळणे खूप कमी झाले आहे. त्याच्याचबरोबर तुम्ही खाण्यामध्ये पण हे करा, रोज एक अंड खायचं. हे पहा तेल आता चाळणीनं गाळून घ्यायचं या तेलाला. घरच्या घरीच तुम्ही खूप छान तेल बनवू शकता. कोणतेही महाग तेल घ्यायची गरज नाही आहे तुम्हाला. तर इथं पहा आपलं तेल बनवून तयार आहे.
तेलाचा कलर पहा किती चेंज झाला. आता ह्या तेलाला लावायचं कसं मी तुम्हाला सांगते. तर इथं कापूस घ्यायचा, या तेलामध्ये असं डुबून फक्त आपल्या इथं वरच्या मी लावून दाखवते तुम्हाला, इथं असं लावायचं. तर हे तेल तुम्ही नक्की घरी ट्राय करा. आणखी कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बाय.